MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
अन नंदीबैल पिऊ लागला दूध पाणी. मूर्ती पाणी पित नाही तर पाणी दगड शोषून घेते. मारेगाव येथे पवित्र श्रावण महिना सुरू आहे. या महिन्यात व्रत वैकल्प भाविक करतात. महादेव व अन्य देवी देवतांची पूजा अर्चना करण्यासाठी मंदिरामध्ये गर्दी होते. अशातच भगवान शिवशंकराच्या नंदीबैलाचीही पूजा अर्चना भाविक करीत आहे. पूजा अर्चना करताना भाविकांना एक आश्चर्यकारक अनुभव येत आहे. भाविकांनी चमच्यामध्ये नंदीबैलाच्या तोंडाला लावलेले दूध पाणी गायब होत असल्याची शहरातील मंदिरातील चित्रफीत व्हायरल होत आहे. श्रावण महिन्यात अनेक भाविक दररोज सकाळी मंदिरात पूजा अर्चना करतात, तर काही जण सोमवारी जातात. मंदिरात पूजा अर्चना करताना भाविक चमच्याने नंदी बैलाला दूध व पाणी पाजताना चित्रफितीमध्ये दिसून येत आहे. एका ठिकाणाहून चित्रफीत व्हायरल झाल्यानंतर दुसऱ्या मंदिरामध्ये भाविक तेथील नंदी बैलाला चमच्याने दूध व पाणी पाजताना दिसत आहे. हे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मंदिरामध्ये पुन्हा गर्दी वाढली. मारेगाव शहरासह गावखेडे व अन्य तालुक्यामध्येही भाविकांकडून नंदी बैलाच्या मूर्तीला दूध पाणी पाजण्यात आले. याबाबत भूगोल विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर योगेश पाटील यांना मारेगाव वार्ताने विचारणा केली असता नंदी हा सच्छिद्र खडकापासून बनला असेल तर सदर दगड पाणी शोषून घेते, तो दगडाचा गुणधर्म आहे असे सांगितले. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
अरे पाणी द्या ना म्हणा घराजवळच्या लोकांना कोणतरी आता.
डोमाजी भादीकर, नगरसेविका मारेगाव, वार्ड नंबर पंधरा. माझ्या घराजवळील छोटंसं नागमंदिर आहे, त्यामध्ये छोटासा एक नंदी आहे.
आणि गावोगावरून अशी चर्चा होती की नंदी पाणी पित आहे बा म्हणून. आम्ही खरोखरच पाणी पित आहे का बा म्हणून अ, मंदिरामध्ये आलो, पाच सा सात आठ बाया, आणि तो प्रो म्हणजे प्रयोग करून पाहिला, खरोखर नंद्यानं पाणी पिलं. बरं, तसंही करून आम्हाला खरं म्हणजे खरं वाटत नव्हतं. नंदीला आम्ही बाहेर काढलं, त्याला तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलं आणि तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवूनसुद्धा नंद्याला चम्मचनं पाणी पाजत होतो, तरी तो पाणी पित होता, आ, सोकून घेत होता आणि पाणी काही तसं खाली काही दिसत नव्हतं. असं प्रोग्राम करत करत आलो तर रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना तो प्रो बातमी पसरली आणि हजारो लोकांनी येऊन आम्ही नंद्याला पाणी पाजून आपल्या मनाची शा शंका दूर केली.